मासिक पाळी नियमित असून देखील गर्भधारणा का होत नाही, अशा स्वरूपाचा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी Dr. Vinayak Shinde आणि आपण पाहत आहात Dr. Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. हे बघा, मासिक पाळी ही नियमित असणं आवश्यक आहेच. जर तुम्हाला pregnancy ठेवायची असेल तर मासिक पाळी नियमित असावी. याबरोबर दर महिन्याला स्त्रीबीजांडातून स्त्रीबीज फुटणं गरजेचं आहे, म्हणजेच त्याला ओव्ह्युलेशन असं म्हटलं जातं. म्हणजे दर महिन्याला ओव्ह्युलेशन होणं गरजेचं आहे. आता ओव्ह्युलेशन जरी होत असेल तरी देखील एगची क्वालिटी ही चांगली असणं गरजेचं आहे. ही एगची क्वालिटी कशावर अवलंबून असतं? जर तुमचं वय वाढत चाललेलं असेल, तुमचा स्ट्रेस म्हणजे मानसिक ताणतणाव वाढत चाललेला असेल, तुमची जीवनशैली चुकीची होत असेल, यावरती देखील तुमचं एगची क्वालिटी अवलंबून असते. या स्वरूपाचे काही बदल तुमच्यामध्ये होत असतील तर एगची क्वालिटी ही कमी होऊ लागते, पुअर एग क्वालिटी होऊ लागते. आणि या पुअर एग क्वालिटीमुळे फर्टिलायझेशन होण्यासाठी किंवा इम्प्लांटेशन होण्यासाठी म्हणजे बीज फलित होण्यासाठी आणि बीज रोवण्यासाठी म्हणजे चिटकून राहण्यासाठी गर्भ पुअर क्वालिटी असता कामा नये, चांगल्या क्वालिटीचं एग असणं खूप गरजेचं आहे. हे झालं पहिलं कारण. आता दुसरं जे कारण आहे की फॅलोपियन ट्यूब म्हणजे जिथून स्त्रीबीज त्याचं वहन होतं, थोडक्यात सांगायचं तर स्पर्म आणि एग हे जिथं एकत्र भेटतात ती जागा म्हणजे फॅलोपियन ट्यूब. त्या ट्यूब ज्या आहेत त्या ब्लॉक असता कामा नये, पेटंट म्हणजे त्या मोकळ्या असणं आवश्यक आहे. आणि ब्लॉक होण्याची शक्यता कधी असते? जेव्हा तुम्हाला एखादं पेल्विक इन्फेक्शन होतं किंवा TB सारखा आजार त्या ठिकाणी झालेला असतो किंवा पहिली एखादी सर्जरी त्याबाबत झालेली असते किंवा एंडोमेट्रायसिस म्हणजे आतला जो अस्तर असतो तो इतरत्र जाणे, यामुळे देखील ट्युबल ब्लॉकेज होतात किंवा ट्यूब ही ब्लॉक होऊ शकते. म्हणजे पिरियड रेग्युलर असूनही उपयोग नाही, जर तुमची ट्यूब ब्लॉक असेल तर pregnancy राहण्यासाठी अडचणी येतात. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते म्हणजे गर्भाशयासंबंधी. गर्भाशय हा हेल्दी असणं आवश्यक आहे. गर्भाशयामध्ये जर फायब्रॉइड म्हणजे गाठी झाल्या, थिन एंडोमेट्रियम म्हणजे आतला अस्तर एकदमच पातळ झाला किंवा ॲडेनोमायोसिस म्हणजे आतला अस्तर जो असतो तो गर्भाशयाच्या मांसपेशीमध्ये किंवा वॉलमध्ये या भिंतीमध्ये घुसत असेल तर, किंवा एंडोमेट्रियल पॉलिप म्हणजे आतल्या अस्तरावरती छोट्या छोट्या गाठी सॉफ्ट गाठी होत असतील तर यामुळे काय होतं की जर समजा मासिक पाळी रेग्युलर असेल, फर्टिलायझेशन पण होत असेल, परंतु आतमध्ये गर्भ चिटकून राहण्यासाठी, इम्प्लांटेशन होण्यासाठी आतमध्ये जागा व्यवस्थित न मिळाल्यामुळे किंवा चिटकून राहण्याची क्षमता नसल्यामुळे इम्प्लांटेशन प्रॉपर होत नाही. गर्भाशयामधील या आता ज्या विकृती सांगितल्या किंवा आजार सांगितल्या, या आजारांमुळे आतमध्ये गर्भ हा चिटकून राहत नाही, म्हणजे इम्प्लांटेशन होत नाही, म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी येतात. त्यानंतर नेक्स्ट जे कारण आहे, चौथं कारण म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. थायरॉइडसारखा आजार झाला असेल, प्रोलॅक्टिनची लेवल वाढलेली असेल किंवा माइल्ड स्वरूपाचा PCOS जरी असेल तरी देखील ओव्ह्युलेशन क्वालिटी, त्याचबरोबर इम्प्लांटेशन याला बाधा निर्माण होते आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आता ह्या झाल्या चारही कारणं जी आहेत ती स्त्रियांबाबतीत झालीत, परंतु स्त्री आणि पुरुष हे दोघंही जबाबदार असतात प्रेग्नन्सी राहण्यासाठी. त्यामुळे पुरुषांचीही काही कारणं असतात, केवळ स्त्रियांचा प्रॉब्लेम नाही. पुरुषांचा जर स्पर्म काउंट, शुक्राणूची संख्या जर ती कमी असेल, मोटिलिटी म्हणजे शुक्राणूचा वेग जर कमी असेल किंवा चांगल्या स्वरूपाचे शुक्राणू नसतील, त्याच्यामध्ये काही व्यंग असेल तरी देखील प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. यासाठी पुरुषांची स्पर्म अनालिसिस टेस्ट देखील करणं खूप गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं टायमिंगसुद्धा खूप गरजेचं आहे. ओव्ह्युलेशन ज्या काळात होतं त्या काळात म्हणजे शारीरिक संबंध येणं खूप गरजेचं असतं. इतर काळात शारीरिक संबंध आले तर प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता खूप कमी असते, परंतु ज्या काळात ओव्ह्युलेशन होतं त्याला फर्टाईल विंडो पिरियड असं म्हटलं जातो. एक 4 ते 5 दिवसांचा हा विंडो पिरियड असतो. या 5 दिवसांमध्ये शारीरिक संबंध आले असता प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे टायमिंगसुद्धा खूप गरजेचं आहे. रॉंग टायमिंगला शारीरिक संबंध आले तर प्रेग्नन्सी राहत नाही. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे, सातवं जे कारण आहे ते म्हणजे जीवनशैली. आपली जीवनशैली ही उत्तम असणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं वजन खूपच असेल, अतिलठ्ठ असला तरी प्रॉब्लेम आहे आणि खूप कमी वजन असलं तरी देखील प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मानसिक ताणतणाव, स्ट्रेस असता कामा नये, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या सवयी असता कामा नये. त्यानंतर झोपेचा अभाव, निद्रा खूप गरजेची आहे, चांगली रेस्ट मिळणं खूप गरजेचं आहे, रात्रीची स्वाभाविक निद्रा, रात्रीची पुरेशी झोप मिळणं खूप गरजेचं आहे. या कारणांचा देखील तुमच्या प्रेग्नन्सी राहण्यावरती परिणाम होऊ शकतो. आता डॉक्टरांना कधी भेटायचं? लग्नाला तुमच्या 1 वर्ष झालं असेल, नियमित शारीरिक संबंध येत असतील तरी देखील प्रेग्नन्सी राहत नसेल तर तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटणं गरजेचं असतं. तुमचं वय जर 35 पेक्षा अधिक असेल, लग्नाला 6 महिने झाले असतील, नियमित शारीरिक संबंध येत असतील तरी देखील प्रेग्नन्सी राहत नसेल तरीही तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटलं पाहिजे. प्रेग्नन्सी का राहत नाही याची कारणमीमांसा केली जाऊ शकते, योग्य ते निदान होऊ शकतं, वेळेस निदान झाल्यानंतर ट्रीटमेंट देखील वेळेला मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला आता थोडक्यात जर सांगू का, तुम्ही जर प्रश्न विचारला आहे की मासिक पाळी रेग्युलर असून देखील प्रेग्नन्सी का राहत नाही, तर हे ओव्ह्युलेशन होणं, अंड्याची क्वालिटी चांगली असणं, स्पर्म चांगला असणं, गर्भाशय चांगला असणं, हॉर्मोनचा बॅलन्स असणं, या सर्वांचा एकत्रित म्हणजे कंबाईन रिझल्ट असतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर जसं तुम्हाला एखादं झाड येण्यासाठी चांगली जमीन आवश्यक आहे, बीज आवश्यक आहे, वेळेवर पाणी मिळणं गरजेचं आहे, वातावरण चांगलं पाहिजे, पाऊस पडला पाहिजे, ऋतू चांगला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची जशी गरज असते त्याचप्रमाणे pregnancy राहण्यासाठी सुद्धा आत्ता ज्या मी गोष्टी सांगितल्या कंबाईन इफेक्टच्या, त्या सर्व गोष्टींची आवश्यकता असते. अर्ली डायग्नोसिस झालं म्हणजे वेळीच निदान झालं तर वेळीच ट्रीटमेंट देखील मिळते आणि तुम्हाला यश मिळतं, pregnancy राहू शकते. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. या व्यतिरिक्त अजूनही व्हिडिओ आहेत आपले, तेही व्हिडिओ पाहू शकता. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr. Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.